अडचणी आहेत तुमच्या, काय समस्या आहेत, आज कोण आलं होतं, काय सांगितलं?
मी लोकलढा संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनुराध तात्याराव चांदमारे. आमच्या इथं या एरियामध्ये माननीय आमदार अमित भैया, तसेच तहसीलदार तांदळे साहेब, तसेच बी डी ओ साहेब, ग्रामसेवक, तलाठी, मंडळाधिकारी हे सर्वच आमच्या मला वाटतं पंचायत समितीचे डेप्टी इंजिनियर त्या उषा मॅडम, एम एस सी बीचे शाखा अभियंता त्यांचं उडगे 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 साहेब, हे सर्वच टीमची टीम आली होती.
हे सायकल काढ रे पोरा.
आणि तसे अमित भैयांनी सर्व टीमला तसे आदेश दिले आहेत की तुम्ही सर्व आराखडा तयार करा. या वस्तीचं लाईट नाही, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर गटारीचे आहेत, त्याच्यानंतर रोड आहे. हे इथं आमच्या इथं प्रत्येक ठिकाणी पाणी साचते, त्याच्यावर शेवाळ साचलेलं आहे, रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. तर आमच्या ह्या गल्लीला आपण सर्वच अधिकारी आले, ते अमित भैयांनी तसे आदेशित आदेशसुद्धा दिलेले आहेत की आमचं पाण्याचा प्रश्न, गटारीचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, तर सर्वच याच्यावर विषयावर आता चर्चा आमची झालेली, त्यांनी तसं कर्मचाऱ्यांना तसे आदेशसुद्धा दिलेले आहेत. तरी याच्या पुढं आमच्या सर्व एरियामध्ये गल्लीबोळामध्ये रस्ते नाहीत, चिखल आहे, चालायला हे परिस्थिती, माणसाला चलणं होत नाही, डेंग्यूचा प्रश्न आहे, मच्छर, हां तर मच्छर ही सगळी रोगराई पसरलेली आहे. तरी या अमित भैयांना आम्ही तशी विनंती केली की बाबा आता आमच्या एरियाकडे थोडं लक्ष द्या आणि आमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही मार्गी लावा, अशी सर्वांच्या वतीने मी परत एकदा सांगतो की लोकलढा संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचं सर्वांचं मी एरियाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. मी
आमच्या वस्तीला म्हणजे काय आहे, एकतर लाईट, नाल्या आणि पाण्याची जी घाण झाली आहे सगळी, ते लोकाला रोगराई, डेंगू ह्या माध्यमातून लोकांनी होत आहे.
अजून त्याला नियमित करायचं. हे जे रस्ते आहेत फक्त याच्यामध्ये त्याला ग्रामपंचायतीची हद्द असल्यामुळं ग्रामपंचायतीचाच निधी मिळतो, दुसरा निधी नाही आणि नाल्या पण नाही.
की शासकीय लोकांनी येऊन याची दखल घेतलेली आहे. एवढं आम्ही आमच्या लोकलढा संघटनेच्या
आणि असे किती रस्ते आहेत म्हणाला तुम्ही?
आता एक दोन तीन चार पाच रस्ते आहेत
वतीने एवढीच आमची मागणी आहे की पोल आहेत,
फक्त इथे एका एका गट नंबरमध्ये
पोलचं केबल, लाईट
एका गट,
इकडं निकी बार इकडं संत तुकाराम असंच आहे टोटल.
आणि पाणी आणि रस्ते, आमची एवढीच मागणी आहे.
हा, असे बरेच रस्ते आहेत मध्ये.
नाले.
हां, मग आता काय झालं ते प्लॉट?
ते स्वराजनगरमध्ये दहा वर्ष दहा ते पंधरा वर्षापासून रह रहिवासी आहे इथला.
हजार
तर दहा वर्षापासून नाली, रस्ता व पाणी याच्या सुविधा गेल्या
शंभर शंभरच्या
उभे रस्ते आहेत.
पंधरा वर्षापासून उपलब्ध नाही झालेल्या आहेत.
मला
आणि गेल्या दोन वर्षामध्ये पाईपलाईन झालेली आहे, पाईपलाईनला पाणीसुद्धा उपलब्ध झालेलं नाही आहे.
प्लॉट खरेदी विक्री ह्या रस्ते करायला
आणि नाली दहा ते पंधरा वर्षापासून रस्ते वगैरे झालेले आहेत.
आता आपण काय करणार? टाऊन प्लॅनिंगला सर्वेक्षण तरी करावं लागेल ना.
नागरिक सांगा. टाका सरपंच.
आणि मग मग मला असं वाटतं मग
याच्यामध्ये
गल्लीतले नाव सांग.
त्याच्याशिवाय तुम्हाला निधी देता येत नाही का? काय ग्रामपंचायत नियम काय?
पंचायतचा नियम पंधरा टाकाचा नियम जन जनशून्य.
हा, आणि इथं देता येतो का तुम्हाला? देता येत. आता हे किती रस्ते आहेत असे इथे?
इथं आम
डायग्राम,
नाल्यांचं मागचं आहे.
ड्रॉइंग कुठं? ड्रॉइंग नाही आहे ना?
आपण लेंथ मोजली होती सर. टोटल लेंथ घेतलेली आहे एरियाची.
किती length?
तीन आठशे, तीन किलोमीटर.
Three point eight.
हा.
ड्रॉइंग असेल ना? लांब लांबी
ड्रॉइंग असं स्ट्रेटच आहे का असं?
तुम्ही माझ्या समोर आलात, मी नाही.
हे सगळे रस्ते कसे आहेत? स्टेट कंटिन्युअस आणि स्टेट रस्ते.
बरं बरं बरं, ठीक आहे दादा.
बघ ना, मगाशी मी आलो.
आणि आम्ही प्रत्येक पूर्ण मापा घेऊन तशाच प्रकारे एस्टिमेट बनवले.
बघू नका तसं,
त्याच्यानंतर त्यांनी काही केलेलं नाही,
हं.
बघून काही होणार नाही.
हां.
पण तसं केलं. आणि त्याचे
याच्यामध्ये भैया कसं आहे, ह्या रस्ता ते डायरेक्ट इथून मला वाटतं दो दीड का दोन किलोमीटरचा रस्ता आहे. डायरेक्ट वड्याला पाणी, इथं मध्यंतरी कुठेही पाणी सोडता येत नाही. हा एक रस्ता आणि तो पलीकडचा एक रस्ता, आणि ते उड्डाण पुलापासून पाणी येतंय, तर हे पाणी इथं रोखत नाही म्हणून आम्ही हे दोन घेतलेत.
हे दोन सांगितले
स्टे एकदम डायरेक्ट जर पाणी घेतलं तर जरा थोडं कव्हर होईल, नाही तर पाणी सगळं प्रत्येकाच्या घराने जातं. आता ह्याला जर घ्या,
नाही नाही, ह्याच्यामध्ये किती घरं कवर?
करायला करूयात, पण आउटलेट कुठे देणार? शेत आहे असं.
आउटलेट तर तुम्हाला विचारपूर्वक द्यावं लागेल ना.
हम्म.
हा,
ते निघाल्यावर आपण करू ते.
आणि पुढे.
ग्रामपंचायतीकडनं काही इथे सुविधा, सेवा होय.
नाही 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 काहीच नाही. मी तोंडावर बोलतो कुठे
कुठली म्हणून आता ह्यांची शेवटपर्यंत घर झाली जिथपर्यंत झाले तिथपर्यंत आपण रस्ता केलेला आहे. ह्याच्या पुढं राहिलेलीच आहे त्यांना रस्ते करायचे.
हम्म.
बाकीचा बी एरिया असतो एकाच.
चिखल्या बी कुठं आहे नाल्या बी नाहीत ना, रोड बी नाहीत ना, पाणी देखील नाही, नळ तेवढं घेऊन दिलेले.
किरण,
तुकड्या तुकड्यामध्ये रस्ते.
नाही झाली चर्चा पाण्याची.
लाईट
ते
लाईटीचं बी नाही.
ऐका ऐका ऐका, मला पाहावं लागेल. हा, आणि मग त्याला टप्प्याटप्प्यामध्ये पहिल्यांदा हे, दुसऱ्यांदा हे असं करावं लागेल. सगळं काही एकदम होणार नाही.